राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Massajog तालुका केज येथील युवा व आदर्श सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या केल्याच्या निषेधार्थ सरपंच परिषद मुंबईने ग्रामपंचायत कार्यालय बंद आंदोलन पुकारले होते. या आंदोलनाला हिंगोली जिल्ह्यातील सरपंचांनी उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत आपापली ग्रामपंचायत कार्यालये बंद ठेवली. हा बंद यशस्वी होण्यासाठी सरपंच परिषद हिंगोली जिल्हा समन्वयक डॉक्टर देवानंद गोरे, गजानन सावंत, दिलीप चव्हाण, महानंदा शिंदे, वसंतराव अवचार, वसंत जाधव, विवेक तांबेले, साहेबराव खोडके, प्रियंका भगत, संतोष काळे, विजयपुरी, वैभव अवताडे, सुरेश राठोड आदी सरपंच व पदाधिकारी वर्गाने प्रयत्न केले होते. यावेळी अनेक सरपंचांनी आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे मारेकरी यांना ताबडतोब अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच आमदार खासदार प्रमाणे सरपंच वर्गासाठी देखील लोकप्रतिनिधी संरक्षण कायदा लागू करावा, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना व पवन चक्कीवर काम करणारे सुरक्षा रक्षक यांना सुद्धा पोलीस संरक्षण देण्यात यावे, अशा विविध प्रकारच्या मागण्या सरपंच परिषदेने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केल्या. यावेळी सरपंच वर्गाने आपल्या भावना व्यक्त केल्या.
संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ सरपंच परिषद मुंबई यांनी हिंगोली जिल्हा बंदची, ग्रामपंचायत बंदची हाक दिलेली आहे. त्याचा सर्व संतोष देशमुखच्या हत्येनिमित्त त्याचा निषेध म्हणून आमची वरखेडा ग्रामपंचायत काम बंदमध्ये सहभागी झालेली.